आज आपण पारंपरिक पद्धतीने कैरीचं लोणचं करणार आहोत. वर्षभर टिकणार हे कैरीचं लोणचं सोवळं कसं बाळगायचं असतं, खूप साऱ्या टीप आणि ट्रिक या पद्धतीने मी तुम्हाला हे आजचं लोणचं दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. मी लोणच्यासाठी कैरी घेतलेली आहे. ही लोणच्याची कैरी आहे, अशी आपल्याला मार्केटमध्ये मिळते. तुम्ही पाहिजे तर ही कापून पण आणू शकता, कारण मार्केटमध्ये आपल्याला कापलेली पण मिळते किंवा तुम्ही घरी पण कापायला आणू शकता. पण त्याच्यामध्ये आतमध्ये ना अशी जुनसर अशी बाटा असते, म्हणून तिला कापूनच मार्केटमधून आणायची. पण मी आता हिला सुरीवर कापणार आहे. त्यासाठी कैरी घेताना ना अशी कडकवाली घ्यायची, आंबटवाली घ्यायची. आंबट कैरीचं लोणचं आहे ना ते खूप छान होतं. तिला मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चांगली व्यवस्थित अशी पुसून घेतलेली आहे. त्याचा हा देठाचा भाग आहे ना तो आपल्याला कापून टाकायचा आहे. एकदम मोठी पण फोडं करायची नाहीत ना, एकदम छोटी पण करायची नाहीत. त्याच्यामध्ये असणारी बी आहे ना ती मी काढून टाकणार आहे. ज्याची कैरी ना कापायला खूप कडक असते, सुरीला चांगली धार असेल विळीला तरच ती कापल्या जाते, नाही तर कोयतीने साकट्यावर साकटली ना तरी पण चालते. अशा प्रकारे आपण सर्व कैरी आहे ती कापून घेणार आहोत. या बीला आम्ही कोय बोलतो, पण त्याचा हा भाग असतो ना हा लोणच्यामध्ये घ्यायचा आहे ना, लोणचं आहे ना चांगलं टिकतं पण. लोणच्यासाठी मसाला आपण घरीच तयार करणार आहोत. अशा प्रकारे आपली सर्व कैरी आहे ती कापून झालेली आहे. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आणि ही स्टेप म्हणजे ह्या कैरीला आपल्याला हळद लावायची आहे. इथे मी ह्या 1 चमचाची हळद लावलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचे आणि कैरी चांगली मीठ आणि हळद लावून मिक्स करून घ्यायची आहे. ही मीठ हळद लावून मिक्स करून झाल्याच्यानंतर हिला आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे, कारण याच्यामध्ये असणारं पाणी आहे ना ते सर्व निघालं पाहिजे. जर तुमच्या कैरीतलं पाणी निघालं ना, कैरीचं लोणचं आहे ना ते खराब होत नाही, म्हणून ही स्टेप करणं खूपच गरजेचं आहे. कैरीला असं मीठ लावून ठेवणार ना तर तिथे पत्र्याची किंवा लोखंडाची किंवा पितळेची असं भांडं वापरायचं नाही, स्टीलचं नाही तर प्लॅस्टिकचं वापरायचं, काचेचं वापरलं तरी पण चालेल. कैरीला आपल्या आता 1 तास झालेला आहे. बघू शकता तुम्ही कैरीने कसं पाणी सोडलेलं आहे ते. एक अशी चाळण घ्यायची आणि कैरी आहे ती चाळणीवरती आपल्याला ओतून काढायची आहे. कैरीतलं पाणी निघेपर्यंत ह्याला आपल्याला नितळायला ठेवून द्यायची आहे आणि झाकून ठेवायची नाही, अशीच आपल्याला वाऱ्यावर ठेवून द्यायची. लोणच्यासाठी घरीच मसाला तयार करणार आहोत. 600 ग्राम कैरीचं हे परफेक्ट प्रमाण आहे. तुमची जर याच्यापेक्षा जास्त कैरी असेल तर तुम्ही जास्त मसाला घ्यायचा आहे, म्हणजे हे मी जे प्रमाण घेतलेलं आहे ना ते तुम्ही डबल घ्यायचं आहे. एक मोहरीची डाळ आहे ती ह्या चमच्याने मी 4 चमचे डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाण बोललात तर ते 25 ग्राम आहे. बडीशेप आहे, या चमच्याने 1.5 चमचा बडीशेप घेतलेली आहे. वजनी प्रमाण बोललात तर 10 ग्राम आहे. एक 4 चमचे धणे घेतलेले आहेत आणि वजनी प्रमाण बोललात तर 16 ग्राम आहे. सर्व एकाच चमच्याच्या प्रमाणामध्ये आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. ते मेथी दाणे लोणच्यामध्ये घालायचं, लोणचं चविष्ट पण होतं आणि टिकायला पण चांगलं होतं. 1 चमचा मेथी दाणे आहे, वजनी प्रमाण बोललात तर 10 ग्राम आहे. जिरं 2 चमचे आहे, वजनी प्रमाण बोललात तर 10 ग्राम आहे.
आणि घरचा लाल मसाला इथे मी 4 चमचे घेतलेले आहेत, चांगले भरून असे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण बोललात तर 30 ग्राम आहे. जर तुमची 1 किलो कैरी असेल तर तुमचा 150 ग्राम तरी हे सर्व मसाला आहे ना तो तयार झाला पाहिजे. आपण अजून त्याच्यामध्ये खड्याचं मीठ घालणार आहोत आणि हिंग घालणार आहोत आणि तेलाचं प्रमाण, हे बाकीचं साहित्य आहे ते नंतर तुम्हाला करताना दाखवणार आहे. आपल्याला ही मिरची पावडर सोडून हे सर्व साहित्य आहे ना ते एक तर कडकडीत उन्हामध्ये तरी सुकवून घ्यायचं, नाहीतर थोडंसं आपल्याला तव्यावरती गरम करून घ्यायचं आहे. धणे, बडीशेप, जिरं आणि मेथी आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, फक्त आपल्याला ह्याला गरम करून घ्यायचे, त्याच्यामध्ये असणारा दमटपणा निघून जाण्यासाठी गरम करायचे. काही जणांच्या लोणच्याला बुरशी येते, तर का बुरशी येते, लोणचं खराब का होतं? लोणच्याचं खूप सवळं असतं, म्हणून सवळ्यामध्ये लोणचं केलं ना तर ते चांगलं वर्ष काय 2 वर्षसुद्धा टिकतं. तर सवळं कोणतं? तर लोणचं बनवताना सुद्धा आपण आंघोळ करूनच लोणचं बनवायचं आहे. मासिक पाळीमध्ये सांभाळलं पाहिजे. मासिक पाळी आली असेल तर लोणचं बनवायचं नाही किंवा लोणच्याला हात लावायचा नाहीये, लोणचं काढताना ओला चमचा वापरायचा नाहीये, लोणचं रोज रोज काढायचं नाहीये, एकदाच महिना 15 दिवसाचं एकदाच काढून घ्यायचं. असे खूप सारे नियम पाळले ना तर लोणचं आहे ते वर्ष काय 2-3 वर्षसुद्धा तुमचं खराब होणार नाही. आपले धणे आणि हे सर्व चांगलं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्येच मी ही डाळ घातलेली आहे. हे सर्व साहित्य गरम झाले, गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला दरदरीत असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर खड्याचं मीठ असेल ना तर तुम्ही इथे खड्याचं मीठ वापरायचं आहे. माझ्याकडे तर खड्याचं मीठ नाही आहे म्हणून मी हे बारीकवालंच मीठ वापरलेलं आहे. एक 3 चमचे इथे मी मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण परफेक्ट असं तुम्हाला नंतर मी सांगणार आहे. मीठ पण आपल्याला असं थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं नमीपणा असतो ना तो निघून जातो आणि लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. बघू शकता तुम्ही आपला मसाला आहे तो वाटून झालेला आहे. असं मी दरदरीत असा वाटून घेतलेला आहे. मला लोणच्यामध्ये जास्त खार पाहिजे म्हणून मी असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जर लोणच्यामध्ये खार नको असेल तर तुम्ही 1 चमचा धणे आणि 1 चमचा मोहरीची डाळ घेतलेली आहे ना ती कमी केली तरी पण चालेल. चाळणीमध्ये ठेवून दिले होते एक 15 ते 20 मिनिटं नितळण्यासाठी. त्याच्यानंतर ह्या फोडी आहेत त्या मी कॉटनच्या कपड्यावरती सुकायला घातलेल्या. मी रात्रभर आहे ना पंख्याखालीच ठेवून दिले होते. चांगलं पाणी आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं गेलं पाहिजे आणि अशा सुक्या कडकडीत अशा फोडी झाल्या पाहिजेत, म्हणजे लोणचं आहे ना ते बरेच दिवस टिकतं. ते मी 1 कप तेल घेतलेलं आहे, त्याला आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापवायचं म्हणजे लोणच्याला ना खवट झाल्यासारखा सुवास येत नाही. त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घालायचा आहे. आम्हाला खार जास्त लागतो म्हणून मी इथे मसाला 600 ग्राम कैरीसाठी 100 ग्राम मसाला घेतलेला आहे, तयार झालेला आहे माझा सर्व. पण तुम्हाला जर कमी लागत असेल तर कमी घातलात तरी चालेल आणि उरलेला मसाला आहे ना तर त्याच्यामध्ये तुम्ही मिरची भरली तरी पण चालेल. 7 चमचे आपला मसाला तयार झालेला आहे. आपण मीठ पहिलं पण घातलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच त्याच्यामध्ये 1 चमचा मी मीठ घालणार आहे. खाऊन बघायचा, वाटलं आपल्याला खारट नाहीये तरच तुम्ही 2 चमचे इथं मीठ घालायचे. आणि घरचा लाल मसाला हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण आहे ना ते जरा जास्तच घालायचं, कारण लोणचं टिकतं पण चांगलं आणि लोणचं म्हटल्याच्या नंतर थोडंसं खारटच पाहिजे आणि लोणच्याचा खार सगळ्यांना खायला आवडतो, म्हणून मसाला जरा जास्त घालायचा. आपल्या इथे तेल गरम झालेलं आहे चांगलं कडकडीत असं, गॅस बंद करायचा आणि तेल आहे ते आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण लोणच्यामध्ये घालणार आहोत. आपण पहिले याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे, तरी पण मी इथे छोटा पाव चमचा हळद घातली आहे. लाल मिरची पावडर पकडून माझी 100 ग्रॅमपेक्षा थोडी जरा जास्तच झालेली पावडर मी ते सर्वच घातलेली आहे. फक्त मीठ पहिलं मी 1च चमचा घातला आहे. तेल घातल्याच्या नंतर थोडंसं चाखून बघायचं आणि लागलं तर आपण मीठ घालायचं त्याच्यामध्ये. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं. सर्व फोडी आहेत ना त्यांना मसाल्याचं चांगलं व्यवस्थित असं कोटिंग आलं पाहिजे, अशा पद्धतीने याच्यामध्ये मसाला घालायचा. आपलं तेल आहे ते मी कडकडीत गरम करून साधारण असं थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग आपल्याला तेलामध्ये चांगला असा फुलू द्यायचा आहे. गरम तेल असताना घालायचं नाही, नाहीतर हिंग तुमचा आहे ना तो करपून जाणार. तेल आपलं पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण घालायचं आहे, म्हणजे असं कोमट असतानाच घालायचं. मी तर आधी अर्धा कप घालणार आहे. एक साथ सर्व तेल घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. आंब्याच्या फोडी या मुरल्या ना की त्या कमी होतात, म्हणून तेल आहे ना ते पहिलं सुरुवातीलाच एकसाथ घालायचं नाही, दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि फोडीच्या वरपर्यंत तेल ठेवायचं, म्हणजे लोणचं चांगलं टिकतं. पण आता लोणचं कशामध्ये साठवायचं, तर लोणचं तुम्ही चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा तुम्ही काचेच्या बरणीमध्ये पण साठवलं तरी पण चालेल. बघू शकता तुम्ही कसं प्रत्येक फोडीला आपल्या व्यवस्थित असा मसाला लागलेला आहे. तो लोणच्याचा खार आहे ना खूप टेस्टी लागतो, म्हणून लोणच्यामध्ये मसाला जरा जास्त घालायचा, पण त्याच्यामध्ये मेथीचं प्रमाण आहे तर कमी घ्यायचं, बाकीचे इतर मसाले वाढवले तरी चालतात. इथे मी सर्व 1 कप तेल घेतलेलं तेवढं सर्व इथे वापरलेलं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला वाटलं की आपल्या लोणच्यामध्ये तेल कमी आहे, ते गरम करायचं, थंड करायचं आणि ओतायचं. मला जरा मिठाचं प्रमाण कमी वाटते म्हणून मी अजून इकडे आपण घेतलं होतं ना 3 चमचे मीठ, त्याच्यातलंच अजून 1 चमचा मीठ घातलेला आहे. म्हणजे आता आपला मी मोठ्या चमच्याने घेतलं तर 1 मोठा चमचा शिल्लक राहिलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा गूळ घालत आहे. तुम्हाला पाहिजे तर घालायचा, नाही घातला तरी चालेल, पण थोडासा गूळ घालायचा. खूप लोणचं आहे ना टेस्टला चांगलं होतं. आणि याला मिक्स करायचं आणि 1 तासभर तरी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण बरणीमध्ये भरणार आहोत. लोणचं भरण्यासाठी तुम्ही काचेची बरणी घ्या, नाही तर चिनी मातीची बरणी घ्या, पण तिला स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली सुकवून घ्यायची आहे आणि कॉटनच्या कपड्याने चांगली पुसून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हे आपलं लोणचं भरायचं आहे. त्याच्यामध्ये मी आता तेल घालणार आहे. मी अर्धा कप तेल आहे ते अजून घेतलेलं आहे. तेल घालताना पहिल्याच दिवशी घालायचं नाही, मी आता तुम्हाला दाखवणार आहे म्हणून इथे तेल घालत आहे. 2 दिवसांनी तुम्ही त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, पण तेल घालताना आपल्या लोणच्याच्या वरती असं तेल आलं पाहिजे.
कैरीची फोड अशी बुडली ना तर लोणचं आहे तर तुमचं वर्ष 2 वर्ष चांगलं राहतं. हे लोणचं तयार होण्यासाठी 7 दिवस तरी पाहिजेत मुरायसाठी. 7 दिवसाच्या नंतर तुम्ही याला खाऊ शकता, पण 7 दिवस तरी खायचं नाहीये, असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.